नमस्कार मित्रांनो, grahavedh आपलं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा कुठल्याही राशी, ग्रहावर किंवा भविष्यावर आधारित नाहीये. हा जो व्हिडिओ आहे हा तुमच्यासाठी आनंदाची वार्ता घेऊन येणारा आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांसाठी एक मोठी गोष्ट आपण या ठिकाणी करतो आहोत आणि ती म्हणजे संत गजानन वैदिक ज्योतिषशास्त्र संस्था या संस्थेची मी सहा तारखेला म्हणजे सहा एप्रिलला मी स्थापना केलेली आहे आणि त्याचे ऑफलाईन वर्ग हे चालू झालेले आहेत. तर मित्रांनो, त्या अगोदर थोडंसं आपण हितगुज करायचं म्हटलं तर सर्वसाधारणपणे ज्योतिष्य हा असा एक विषय आहे किंवा ऑकल्ट सायन्स ज्याला आपण बोलतो तो असा एक विषय आहे की त्याच्याकडे जवळजवळ सरासरी ऐंशी टक्के लोक ओढली जातात आणि अतिशय प्राचीन अशा या शास्त्राचा म्हणजे आपले जे चार वेद आहेत त्या वेदांमधलं चार वेदांचे जे अंग आहेत ज्याला षडांग बोलतात, त्या षडांगामध्ये ज्योतिष, श्रुती, व्याकरण असे वेगवेगळे अं, वेदांचे अंग आहेत आणि त्या वेदांच्या अंगामध्ये ज्योतिषशास्त्राला वेदांचा चक्षु म्हणजे डोळा अशी संज्ञा दिलेली आहे. आणि ज्योतिषशास्त्रामध्ये वेदांचा जो चक्षु किंवा डोळा हे सांगण्याचं तात्पर्य या ठिकाणी हे आहे की त्यांना ज्योतिषशास्त्र हे वेदांमध्ये नंबर वन वर आहे. आणि जसं आपल्याला आयसाईट नसेल किंवा दृष्टी नसेल तर आपण पूर्ण जगातला ऐंशी टक्के भाग आपल्यासाठी नष्ट होतो. तसंच याच जो वेदांचा ज्योतिषशास्त्र हा एक चक्षु आहे आणि म्हणून त्याला तितकं इम्पॉर्टन्स आहे. त्यानुसार आपण वेदांमधून जे ज्योतिषशास्त्र शिकतो किंवा आपण अनुभवतो त्याला आपण वैदिक ज्योतिषशास्त्र असं म्हणतो. अतिशय प्राचीन परंपरा आहे आपल्या शास्त्राला. जवळजवळ अठरा पिलर्स आहेत बरेपैकी त्याच्यामध्ये, मग पाराशर असतील, ऋषी पाराशर, भृगु, अगस्त्य किंवा वराहमिहिर असे महान सगळी ही लोकं होती आणि त्या महान लोकांनी हे सगळं मिळून रचून ठेवलेलं आहे. आपण फक्त थोडासा अभ्यास करायचा आहे, करतो पण आपण त्याचा, आणि त्या अभ्यासाच्या माध्यमातून काहीतरी व्यवस्थिशीर आपल्या आयुष्यात घडावं किंवा काय घडेल त्याचा एक अंदाज किंवा याची एक बांधणी आपण करत असतो. आणि पृथ्वी तलावर अशी एकही व्यक्ती सापडणार नाही तुम्हाला की त्याला भविष्याची ओढ नाहीये, म्हणजे उद्या काय घडणार किंवा माझ्या आयुष्यात पुढे काय घडणार या संदर्भात बऱ्याचशा लोकांना उत्सुकता असते आणि भारतामध्ये खास करून आपली जी प्राचीन परंपरा आहे त्याच्यामध्ये ती व्यवस्था आपल्या ऋषीमुनींनी अतिशय अथांग मेहनत घेऊन आणि अथांग ऑब्झर्वेशन करून ग्रहगोलांचे, ग्रहताऱ्यांचे, नक्षत्रांचे सर्व ऑब्झर्वेशन्स आणि त्याचे मानवीय जीवनावर होणारे जे परिणाम आहेत ते अगदी व्यवस्थितशीररित्या रचून ठेवलेले आहेत आणि त्यालाच आपण वैदिक ज्योतिष्य म्हणतो. तर मित्रांनो, याच वैदिक ज्योतिषाचा अभ्यास आपण करतोय. मी जे माझं चॅनल चालवतोय त्या चॅनल चालवण्यामागे वैदिक ज्योतिषाचा खूप मोठा मला हे आहे पाठबळ म्हणण्यापेक्षा जो अभ्यास माझ्यासारख्या लहान व्यक्तीने केलेला आहे आणि तो मी कुठेतरी सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर या संत गजानन वैदिक ज्योतिषशास्त्राची जी मी स्थापना केलेली आहे त्या त्याचा उद्देश असा आहे की ज्योतिष म्हटलं की वेदांच्या एक भाग आहे आणि वैदिक ज्योतिषाचा अभ्यास हा ज्योतिषशास्त्राचा अभ्यासामध्ये काउंट होतो. आता आपण ज्योतिषशास्त्र, माझा उद्देश हे आहे की वैदिक ज्योतिषशास्त्राचं जे प्राचीन परंपरेनुसार आलेलं जे नॉलेज आहे आणि जितकं नॉलेज मला घेता आलेलं आहे त्याच्यातून मी आजही ते नॉलेज घेत आहे, परंतु ज्या हिशोबाने मी ते नॉलेज ग्रहण केलेलं आहे किंवा घेतो आहे तर मला कुठेतरी असं वाटतं की ते सर्वसामान्यांपर्यंत पोचतं केलं पाहिजे. त्याची दोन कारण आहेत. एक तर बऱ्याचशा वेळेस असं होतं की सर्वसामान्य माणूस जेव्हा कुठेतरी त्याच्या आयुष्यामध्ये त्रासाच्या मार्गावर असतो किंवा त्याला होणारे त्रास असतात आणि त्याचा त्याला उलगडा होत नाही की मग असं का होतंय, सर्व व्यवस्थितशीर असून सुद्धा माझ्या आयुष्यात ही वेळ का? तर हे अतार्किक अशा प्रश्नाची जी उत्तर आहेत ती त्याला आयुष्यात कोणाकडूनही सापडत नाही. आणि मग तो वाटा जेव्हा बघायला लागतो, मार्ग जेव्हा पाहायला लागतो, तेव्हा त्या मार्गामध्ये त्याला ज्योतिषशास्त्राचा आधार मिळतो आणि चुकून माकून का होईना पण तो एखाद्या ऍडवायझरकडे जातो आणि आपली पत्रिका दाखवतो आणि जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. योगायोगाने असं पण होऊ शकतं की तो जो माणूस आहे जो वैतागून गेलेला आहे किंवा त्याला समोर अंधकार दिसतोय, अशा वेळेस समोरचा ऍडवायझर त्याच्या अज्ञानाचा फायदा घेऊ शकतो. आणि बऱ्याच अंशी आत्ता जे चालू आहे हे सगळं मनी ओरिएंटेड एस्ट्रॉलॉजी जी बोलतात ती सगळ्या बऱ्यापैकी तुम्हाला रील्स दिसतील किंवा युट्यूबमध्ये दिसेल, सगळीकडे पैसा पैसा पैसा. आणि वैदिक ज्योतिषशास्त्राला या लोकांनी एवढ्या खालच्या पातळीवर लिहून ठेवलंय की अगदी तीन दिवसाच्या वेबिनारमध्ये तुम्ही प्रिडिक्शन करू शकता किंवा फलितशास्त्र शिकू शकता किंवा तीन दिवसाच्या किंवा काही तासांच्या अभ्यासामध्ये तुम्ही समोरच्याचं भविष्य किंवा इतकं प्राचीन ज्ञान जे आपल्या ऋषीमुनींनी अखंड परिश्रमाने म्हणजे लिहून ठेवलेलं आहे त्याचा अभ्यास आपण तीन दिवसामध्ये कसा काय करू शकतो, एवढी आपली कुवत आहे का? सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे. आणि सरळ सरळ अशा लोकांनी एक बाजार मांडलेला आहे वैदिक ज्योतिषशास्त्राचा आणि त्याची चीड मला प्रचंड आहे. कारण गेले अनेक वर्ष माझ्या अभ्यासातून असं लक्षात आलेलं आहे की हे जेवढं खोल आहे, मी जेवढा खोल शिरतोय तेवढा अजून मी तळ गाठलेला नाहीये. म्हणजे इतका मोठा अथांग महासागर आहे आणि इतका मोठा अभ्यास आहे आणि त्या अभ्यासाचा हे तीन दिवसामध्ये, तीन दिवसाच्या वेबिनारमध्ये ऑफर करतात की तीन दिवसामध्ये तुम्ही आम्ही तुम्हाला प्रोफेशनल ॲस्ट्रॉलॉजर बनेल बनवू. मला सांगा मित्रांनो, जर प्रोफेशनल ॲस्ट्रॉलॉजर हा जर तीन दिवसात बनत असेल तर आपल्या ऋषीमुनींनी हजारो वर्षाची मेहनत घेतलेली आहे या नक्षत्रांचा, ग्रहांचा, ताऱ्यांचा मानवीय जीवनावर जो फरक पडतो किंवा जो परिणाम होतो त्याचा, मग त्यांची मेहनत ही उगाच होती का? सगळ्यात मोठा प्रश्न. अक्षरशः मूर्ख बनवायची कामं जी चालू आहेत हे ते न झालं पाहिजे आणि सर्वसामान्यांपर्यंत वैदिक नॉलेज जे मला ज्ञात आहे, मी असं म्हणणार नाही मला सर्व ज्ञात आहे, पण मी जे अभ्यासाने माझ्या मेहनतीने मी जे ज्ञात करून घेण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे आणि त्या प्रयत्नांचा मला जे प्राप्त झालेलं आहे त्याच्या मी कुठेतरी अं, देण्याची माझी इच्छा आहे. हे हा पहिला उद्देश आहे संत गजानन वैदिक ज्योतिषशास्त्र संस्थेचा, की जेणेकरून प्रत्येक जण या भूमीवर इतकं चांगल्या प्रकारचं जे ज्ञान आहे, अतिउच्च असं ज्ञान आहे, ते कुठेतरी सर्वसामान्यांपर्यंत साध्या आणि सोप्या भाषेत पोचतं केलं गेलं पाहिजे. दुसरं असं की जर तुम्ही पर्सनली तुमच्या पत्रिकेबद्दल अवेअर असाल तर पत्रिका ही तुमच्या प्रारब्धाचा भोग दाखवणारा नकाशा आहे. म्हणजे जर आपण कर्मतत्व जर मान-, मानलं तर पूर्ण ज्योतिषशास्त्र हे कर्मा कर्म आधारित आहे. तुम्ही जेव्हा जन्म घेता तेव्हा त्यावेळेस ग्रहताऱ्यांची जी स्थिती होती ती तुमच्या प्रारब्धाला स्टॅम्प आउट करते किंवा तुमचं प्रारब्ध एक देव किंवा एक ईश्वर आपल्याला त्या प्रारब्धाच्या गाठोड्यासकट किंवा सुटकेस बरोबर या पृथ्वीतलावर सोडून देतो आणि त्या गाठ बॅगेमध्ये किंवा त्या प्रारब्धाच्या बॅगेमध्ये कोणालाही माहिती नाहीये, कॅरी करणाऱ्याला सुद्धा माहिती नाही, मलाही माहिती नाही की माझ्या प्रारब्धात काय आहे. त्या प्रारब्धात काय आहे याचा उलगडा जर करून घ्यायचा असेल तर ज्योतिषशास्त्र सगळ्यात चांगली माध्यम आहे. आणि ते जर आपण शिकलो तर आपल्याला आपली कर्मिक सायकल काय आहे, काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे याचं पुरेपूर ज्ञान जेव्हा माणसाला होतं तेव्हा त्याची कर्म ही योग्य दिशेने जातात. आणि जेव्हा ते अलाइन केलं जातं त्यावेळेस त्या माणसाला ह्या भूतलावरील जो त्याचा प्रवास आहे हा तो कुठेतरी सुसह्य होतो आणि त्याला त्याचं आयुष्य सुकर होतं. हा दुसरा उद्देश आहे की सर्वसामान्यांपर्यंत हे शास्त्र जसं आहे तसं माझं स्वतःचं मी काही न टाकता शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्या अनुषंगाने या ज्योतिषशास्त्र संस्थेची मी स्थापना केलेली आहे. त्याचे ऑफलाईन जे क्लासेस आहेत ते सहा तारखेपासून चालू झालेले आहेत. Ambernath येथे मी ती एस्टॅब्लिश केलेली आहे संस्था. आणि कालांतराने मला चॅनलवरून बऱ्याचशा ठिकाणाहून फोन येतात. त्या फोन्समध्ये माझे जे काही कॉन्टॅक्ट्स आहेत ऑल ओव्हर महाराष्ट्र आहेत, बाहेरूनही मला कॉलिंग असतं. तर त्यामुळे कुठेतरी माझे जे व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर्स आहेत, त्यांना असं वाटतं की सरांनी ऑनलाईन जेव्हा क्लासेससुद्धा जॉईन चालू करावेत आणि खास करून त्यांच्या विनंतीला मान देऊन मी हा ऑनलाईन क्लासेसचा इथे या ठिकाणी मी तुम्हाला चालू करणार आहे असं मी या ठिकाणी घोषित करतोय. आणि काही दिवसातच आपल्या grahavedh चॅनल या माध्यमातून संत श्री गजानन वैदिक ज्योतिष शास्त्र संस्था या मार्फत ऑफलाईन ऑनलाईन क्लासेसची मी सुरुवात करत आहे. तर त्याच्यासाठी मी काही सिलेबस सेट करून ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये वैदिक ज्योतिषशास्त्र परिचय म्हणजे इंट्रोडक्शन टू vedic astrology हा पहिला भाग आहे. त्याचा कोर्स साधारण एक दोन महिन्याचा कोर्स आहे. प्रत्येक आठवड्यात दोन लेक्चर साधारण दीड ते दोन तासाचे होतील. त्यामध्ये परिचय, वैदिक ज्योतिषशास्त्र परिचय म्हणजे ज्योतिषशास्त्र म्हणजे नेमकं काय किंवा ज्योतिषशास्त्राचा उगम म्हणजे काय, वेदांग ज्योतिषशास्त्र काय, खगोलशास्त्र काय आहे, ज्योतिषशास्त्राचे इतर शास्त्रांचे संबंध काय आहेत, ज्योतिषशास्त्राचं नेमकं मूळ काय आहे. त्यानंतर खगोलशास्त्र परिचय आहे, मग त्याच्यामध्ये पृथ्वीमध्ये आहे, सूर्यमध्ये आहे किंवा खगोलशास्त्राप्रमाणे जे इतर तारे आहेत त्यांचं जे परिवलन चालतं किंवा परिभ्रमण चालतं हे कसं चालतं याचा सगळा अभ्यास. ज्योतिषशास्त्र आणि खगोलशास्त्राचं नातं काय किंवा कनेक्शन्स काय आहेत त्याच्यामधले. त्याच्यानंतर राशीचक्र परिचय आहे, राशींचे सर्व स्वभाव, तत्व, देवता, रंग, वर्ण, त्यांचे उदय, सम, विषम, मेल फिमेल वगैरे जे काय असेल ते. त्याच्यानंतर खगोलशास्त्राची विस्तृत माहिती, त्याच्यामध्ये ग्रहांची माहिती आहे, ग्रहकारकत्व आहेत किंवा ग्रहरंग आहे, वर्ण, दिशा, उच्च नीच, ग्रहांच्या राशी, ग्रहांचे स्वभाव, ग्रहांच्या महादशा, सत ग्रहांचे गुण, हे सगळं शिकवलं जाईल. त्याच्यानंतर खगोलशास्त्रामध्ये विस्तृतरित्या आपण घेणार आहोत लग्न म्हणजे काय, बारा भाव यांचा परिचय आहे, बारा भावांचं कारकत्व काय आहे, भावाचे प्रकार काय आहेत, हे सगळं डिटेलिंग मध्ये तुम्हाला इंट्रोडक्शन मध्ये शिकवलं जाईल. त्याच्यानंतर ज्योतिषशास्त्राचं मूळ म्हणजे ज्याच्यासाठी ज्योतिषशास्त्र तयार झालं, मुळातच ते कोणाचं लग्न कधी होईल किंवा कोणाचं नोकरी कधी लागेल याकरता नव्हतं, तर ते होतं खास करून मुहूर्त म्हणजे कुठली गोष्ट कुठच्या वेळेस केली तर ती चांगली होऊ शकते, याकरता ज्योतिषशास्त्र पूर्वी वापरलं जायचं. त्यामध्ये पंचांग हा ज्योतिषशास्त्राचा अविभाज्य अंग आहे. त्या पंचांगाचा पूर्ण अभ्यास कशासाठी वापरला जातो? तिथी, वार, नक्षत्र, योग, करण हे जे पंचांगाचे अंग आहेत त्या अंगांना धरून आपण पूर्णपणे विस्तृत पंचांग घेणार आहोत. त्याच्यानंतर जन्मफलित आहे. जन्मफलित मग वारफलित, तिथीफलित, नक्षत्रफलित, योगफलित, करणफलित हे सगळं आहे. कुंडलीतील काही ठराविक योग जे काही चंद्रामुळे घडतात किंवा काही सूर्यामुळे घडून येतात की ज्या अनुषंगाने त्या व्यक्तीला त्याच्या आयुष्यामध्ये काय प्राप्त होऊ शकतं किंवा हा योग एखाद्याच्या पत्रिकेत पडला तर त्याचं प्रारब्ध त्याला काय देऊन जाणार आहे किंवा त्याच्या प्रारब्धामध्ये काय आहे, हे सगळं आपण इंट्रोडक्शन मध्ये शिकणार आहोत. आणि त्याच्यानंतर जो दुसरा कोर्स आहे तो प्रगत वैदिक ज्योतिषशास्त्र स्तर एक, त्यामध्ये अष्टकूट मिलन आहे, पंचांग माहिती आहे, तिथी आहे, नक्षत्र आहेत, योग परिचय आहे, योग विशेषण आहेत, विश्लेषण आहे. त्याच्यानंतर करण माहिती आहे, होरा चक्र म्हणजे काय, होराचे महत्व काय, चौघडिया मुहूर्त म्हणजे काय, राहुकाळ म्हणजे काय, नवांश कुंडली म्हणजे काय, ग्रह गोचर का कसे होतात आणि ग्रह गोचरांचे जे परिणाम होतात ते मानवीय जीवनावर कसे होतात, ते कसे काढले पाहिजे, शनीची साडेसाती म्हणजे काय, साडेसातीमध्ये काय केलं पाहिजे, शनीचा ढय्या काय आहे, ग्रहांचे वेध काय आहेत, गोचर दशानुसार फलित कसे काढले जातात, गोचर ग्रहांचे उपाय काय आहेत. त्याच्यानंतर अष्टक वर्ग म्हणून एक हे आहे. अष्टक वर्ग म्हणजे काय, बिंदूवर रेखा कशा असतात, भिन्नाष्टक वर्ग, सर्वाष्टक वर्ग, ग्रह गोचर आणि अष्टक वर्ग याच्या मदतीने फलित कसं केलं जातं, बालारिष्ट योग आहे, ग्रह ग्रहांचा संबंध म्हणजे युती प्रतियुती किंवा ग्रहदृष्टी आहेत, ग्रह षडबळ आहे, त्याच्यामध्ये ग्रहबल, भावबल, स्थानबल, दिग्बल, नैसर्गिक बल इत्यादी सगळं, विषोत्तरी दशा काय आहेत, महादशा, अंतर्दशा, प्रतिअंतर्दशा, सूक्ष्मदशा, प्राणदशा, या सर्व गोष्टीचा उलगडा आपण त्या ठिकाणी करणार आहोत. त्याच्यानंतर सर्व भावाची सर्वसाधारण माहिती आणि मंगळ दोष म्हणजे काय आणि मंगळ दोष कसा निवारण केला जाऊ शकतो, षडाष्टक योग म्हणजे नेमकं काय, हे सगळं आपण त्या ठिकाणी शिकणार आहोत. त्यानंतर जे आहे ते तिसरा कोर्स, हा हा जो कोर्स आहे हा सुद्धा दोन महिन्याचा, दोन ते अडीच महिने जास्तीत जास्त, आठवड्यातून दोन लेक्चर हे असणार आहेत दीड ते दोन तासाचे, आणि त्यामध्ये तो साधारणतः दोन एक महिन्यामध्ये तो दोन ते अडीच महिन्यामध्ये कव्हर अप केला जाईल. आणि तिसरं म्हणजे प्रगत ज्योतिषशास्त्र स्तर दोन हा जो कोर्स आहे हा सुद्धा साधारण एक दोन अडीच महिन्याचा कोर्स आहे. प्रश्नशास्त्र पंचषट पंचशिखा म्हणजे त्याच्यामध्ये प्रश्नशास्त्र जे आहे, प्रश्न प्रश्नशास्त्राची तत्व काय आहेत, प्रश्न कसे पाहिजे, फलित घटना कालावधी कसा काढायचा आहे, विवाह योग कधी, अपत्य योग कधी, कार्यासंबंधी प्रश्न, नोकरी संबंधी प्रश्न, घटना काळ निदान विस्तार आहे, कुंडली विश्लेषण, कुंडली फलित, दशा पद्धती फलित, दशेनुसार पद सांगितली जातं फलित, गोचर पद्धती फलित. त्याच्यानंतर वर्ग कुंडली, ज्याला इंग्लिशमध्ये डिव्हिजनल चार्ट्स बोलतात, तर divisional chart D one, D one, D two, D three म्हणजे ज्याला मराठीमध्ये लग्न कुंडली, होरा कुंडली, द्रेष्काण, चतुर्मांश, सप्तमांश, पंचमांश, नवांश, दशमांश, द्वादशमांश, विषांश, हे सगळे डिव्हिजनल चार्ट आहेत, त्याला आपण वर्गकुंडली म्हणतो. आणि त्या प्रत्येक वर्गकुंडलीतून आयु आयुष्याशी निगडीत एक भाग, म्हणजे फॉर एक्झाम्पल नवांश म्हटलं की त्याच्यातून भाग्य पाहिलं जातं, किंवा होरा म्हटलं की त्याच्यातून संपत्ती पाहिली जाते, सप्तमांश म्हटलं की मुलं बाळं बघितली जातात. हे असे सगळे वेगवेगळे आहेत. अरिष्ट पाहिलं जातं, वाहन सुख पाहिलं जातं, शिक्षण आहे, हे वेगवेगळ्या डिव्हिजनल चार्ट्समध्ये च्या माध्यमातून पाहिलं जातं. हा सगळा जो विचार आहे आपण हा तिसऱ्या कोर्समध्ये करणार आहोत, म्हणजे प्रगत वैदिक ज्योतिषशास्त्र स्तर दोन. विविध प्रकारचे जे महत्वाचे योग आहेत पत्रिकेतले ते सर्व बघणार आहोत. राजयोग काय, गजकेसरी काय, अमलकीर्ती काय, शंकर योग काय, मालव्य पुरुष योग काय, लक्ष्मी योग काय, मारक योग काय आहेत आणि वाईट काय ग्रहयोग आहेत, ते सगळं आपण डिटेलिंग मध्ये पाहणार आहोत आणि त्याची फळं काय होतात एक्झॅक्टली किंवा काय मिळतात हे सगळं आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे जे काही मी आता तुम्हाला सांगितलं या माध्यमातून अगदी एक वर्षाच्या कालावधीमध्ये, अराउंड पकडा तुम्ही एक वर्ष किंवा दहा ते अकरा महिन्याच्या कालावधीमध्ये हा सर्व जो कोर्स आहे, जर तुमची शिकण्याची तयारी असेल आणि जर तुम्ही पॅशनेट असाल ॲस्ट्रॉलॉजी बद्दल, खूप तुम्हाला आतून मनापासून वाट वाटतंय की ॲस्ट्रॉलॉजी आपण शिकली पाहिजे आणि ॲस्ट्रॉलॉजी आपण केली पाहिजे, वैदिक ॲस्ट्रॉलॉजी खास करून, तर तुम्ही करू शकता. फक्त एकच आहे की तुम्हाला शास्त्रासाठी वेळ द्यावा लागेल, दुसरं असं की मेहनत घ्यावी लागेल, कारण कुठलीही गोष्ट सहजासहजी प्राप्त होत नाही. आपल्याला फक्त अभ्यास करायचा आहे, आपण शोधत काहीच नाही आहोत. जे शोधलं आहे ते आपल्या ऋषीमुनींनी शोधलं आहे आणि अभ्यास करण्याची जर आपली तयारी असेल तर पूर्ण डेटा आपल्याकडे उपलब्ध आहे. चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना नम्र विनंती करतो की ज्यांना ज्यांना कोणाला इंटरेस्ट असेल ज्योतिषशास्त्र शिकण्याची, अगदी नॉमिनल फीज आकारून, अगदी नॉमिनल म्हणजे ते शुल्क जे असेल ते अगदी नॉमिनल आहे, ते डिस्क्रिप्शन्समध्ये किंवा मी माझे जे चॅनलवर नंबर्स आहेत डिस्प्ले होतील त्यामध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करून किंवा व्हॉट्सअप करून मला कॉन्टॅक्ट करून सांगू विचारू शकता. ते मी तुम्हाला त्यावेळेस सगळा फी स्ट्रक्चर काय आहे तोही एकदम म्हणजे तुम्ही ऑनलाईन चेक पण करू शकता की हे हा हा जो कोर्स मी इथे डिस्क्राईब केलेला आहे त्याची रेग्युलर फीस बाहेर काय आहे. एक मनापासून कुठेतरी इच्छा आहे, की जे शास्त्र शिकण्याची मला त्या ईश्वराने सुबुद्धी दिली आणि गेले बावीस वर्ष मी हे शास्त्र करतोय आणि त्याच्या माध्यमातून कुठेतरी थोडंफार का होईना नॉलेज मिळालेलं आहे. आणि ते नॉलेज असं वाटतंय आता कुठेतरी की ते माझ्या जे कोणी माझे चॅनलचे हितचिंतक आहेत, व्ह्युअर्स आहेत, दर्शक आहेत आणि सबस्क्रायबर्स आहेत, या सगळ्यांपर्यंत ते पोचतं केलं पाहिजे आणि तेही अतिशय साध्या आणि सोप्या भाषेत. कारण बऱ्याच अंशी काय होतं माहिती आहे की ज्योतिषशास्त्र किंवा गूढशास्त्र म्हटले की हे कुठेतरी किचकट आहे, कारण या शास्त्राचे जे पारंपरिक जी पुस ग्रंथ आहेत, जसं पाराशरी असेल किंवा वराहमिहिर होराशास्त्र असेल, ही जी सगळी ग्रंथ आहेत ही संस्कृतमध्ये आहेत आणि त्याच्या टीका बऱ्यापैकी झालेल्या आहेत, भाषांतरं झालेली आहेत. तर त्याचा सगळ्याचा आपण अभ्यास करून ह्या सगळा हा अभ्यास मी हा जो मी तुम्हाला आता दाखवतोय हा पूर्णपणे अभ्यास करून त्याचा सिलेबस आपण सेट केलेला आहे की जेणेकरून तुम्ही स्वतः पूर्णपणे अवेअर व्हाल ज्योतिषशास्त्रामध्ये. आणि दुसरे की तुम्ही फसले नाही जाणार, म्हणजे कोणाकडे जर गेलात तर तुम्हाला कोणी घाबरवू शकत नाही की शनीची साडेसाती आता तुझं काही खरं नाही, किंवा राहूची पीडा आहे, काल सर्प आहे, असं आहे तसं आहे, हे करून तुमचा मॉरल कोणी किंवा तुमचा कॉन्फिडन्स कोणी डाऊन करू शकत नाही. त्यासाठी हा सगळा जो काही उहापोह आहे आणि एक काय म्हणतात ना उद्योग, हा सध्या मी विचारात घेतो आहे. आणि मीच ऑफ ऑनलाईनची जी तारीख असेल, जे कोणी माझ्या कॉन्टॅक्ट्समध्ये येतील, मी चॅनलमध्ये पुन्हा एकदा आवाहन करतो की ज्यांना ज्यांना ऑकल्ट ज्योतिषशास्त्र, वैदिक ज्योतिषशास्त्र जसं आहे तसं साध्या आणि सोप्या भाषेत शिकण्याची इच्छा असेल त्यासाठी मी श्री संत गजानन ज्योतिषशास्त्र ज्योतिषशास्त्र या संस्थेची संत गजानन वैदिक ज्योतिषशास्त्र या संस्थेची स्थापना केलेली आहे आणि त्या संस्थेच्या माध्यमातून मी तुमच्या समोर घेऊन येतोय वैदिक ज्योतिषशास्त्राचे ऑनलाईन क्लासेस. आणि माझ्या चॅनलमध्ये मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर मिळतील, त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून या पुढची जी प्रोसिजर आहे कोर्सची किंवा टाइम शेड्यूल असेल किंवा कसं असणार आहे हे सगळं तुम्ही कॉन्टॅक्ट करून समजून घेऊन मग जॉईन करू शकता. तर मित्रांनो, आता हे जे आव्हान आहे हे तुम्ही सिरियसली घ्यावं असा मा-, अशी माझी मनापासून इच्छा आहे. दोन हजार अठरा पासून मी माझं grahavedh हे चॅनल चालवतो आहे आणि चॅनलच्या माध्यमातून आपण जो मला भरभरून अशी साथ दिलेली आहे, नो डाऊट त्याच्यामध्ये मी त्या तुमचा शतशः ऋणी आहे. आणि मित्रांनो, ही जी इच्छा आहे जी माझी शिकवण्याची जी एक तयारी किंवा तळमळ आहे कुठेतरी शास्त्राला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची, तर तेही तुम्ही आव्हान स्वीकारा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे मी नंबर दिलेले आहेत त्या नंबरवर लवकरात लवकर मला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.